नमस्कार, हरिओम श्रीराम अंबज्ञ. मी प्रणाली जागडे पुण्याहून बोलत आहे. मी विजय पवार सरांकडं रेकी ग्रँडमास्टरचा क्लास जॉईन केला. त्यानंतर सरांनी सांगितलं की 21 अंगांना हील करा, ते कंपल्सरीच आहे, त्याशिवाय तुम्हाला बाकीचे रिझल्ट्सच येणार नाही. तर सरांनी हे कंपल्सरी आमच्याकडनं करून घेतलं बऱ्या प्रकारे. आणि ते केल्यानंतरनं मला एक चांगला म्हणजे एक अनुभव आला की माझं एक वर्ष झालं होतं ॲप्रिशिएट रखडलं होतं. तर माझा म्हणजे तो क्लास मी जॉईन केला, त्याच्यानंतरनं 21 दिवसांनी हिलिंग केलं. त्याच्यानंतरनं मला दुसऱ्या दिवशी लगेच माझा हॉस्पिटलमध्ये मोठा सत्कार झाला. आणि मला एक वर्ष झालं होतं, म्हणजे मी एवढं काम करून पण माझा कधी सत्कार केला नाही, पण त्या रेकी क्लासमुळं मला तिथंच म्हणजे माझा सत्कार झाला. ते एक गॉड गिफ्ट असावं. आणि मी रेकी करण्याआधी खूप फ्रस्ट्रेटेड होते, फ्रस्ट्रेट माइंडेड होते, अतिविचार करणारे होते. आणि आता माझ्यामध्ये इतका खूप चेंजेस झाला आहे की म्हणजे नाही का, शॉर्ट टेम्पर, पटकन राग येणारी अशी होते मी, पण आता पूर्णपणे 100% माझ्यामध्ये खूप चेंजेस झालेला आहे आणि एकदम रिस्पॉन्डिंग माइंड झाली आहे आणि पॉझिटिव्ह माइंड सेट झालेले आहे. विचार येतात पण आता चांगले येतात, पॉझिटिव्ह येतात, निगेटिव्ह असे विचार येत नाही आणि निगेटिव्ह विचार येणं पण पूर्णपणे बंद झालेले आहे. आणि मी सरांकडे रेकी व कुंडलिनी क्लास जॉईन केला. त्याच्यानंतरनं त्याच्यामुळे सरांचे पण बरेचसे काही क्लास आहेत. आणि सर असं नाही की फक्त क्लासच घेतात, तर सरांनी एक म्हणजे उपासना, पठण, म्हणजे आध्यात्मिक गोष्टी पण सर घेतात आपल्याकडनं करून. आणि सरांना म्हणजे सर मग सांगताना सांगतात की 1 तासाचा क्लास आहे, पण ॲक्च्युली तो 1 तासाचा नसतो, 2 ते 2.5 तासभर सर क्लास घेतात. आणि सर एवढं मेहनत करून आणि मन लावून शिकवतात की म्हणजे सरांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आणि मी सरांचे त्या बाबतीत खूप धन्यवाद मानते. आणि सरांनी म्हणजे असं एक लहान मुलाला कसं शाळेमध्ये शिकवलं जातं त्या पद्धतीने सर शिकवतात आपल्याला. आणि त्यांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग पण असतात की एवढं म्हणजे एकदम शब्दानुशब्द एवढं म्हणजे ॲक्युरेसी असते ना त्या शब्दांमध्ये की म्हणजे एक एक शब्द त्यांचा म्हणजे व्यवस्थित असतो की म्हणजे समजा क्लास जरी आपला कधी जॉईन नाही करता आला तर आपण ते रेकॉर्डिंग बघून पण आपण तो क्लास म्हणजे करू शकतो, प्रॅक्टिस करू शकतो. ती प्रॅक्टिस पण एवढी सरांनी व्यवस्थित पद्धतीने म्हणजे स्वतः त्यांनी करून दाखवलेली त्या व्हिडिओमध्ये, म्हणजे एवढं त्यांनी छान केलेलं आहे. आणि सरांनी पण PDF पण एवढ्या छान दिलेल्या आहेत, नोट्स की एकदम म्हणजे मोजक्याच आणि एकदम शॉर्टमध्ये दिलेल्या आहेत. आणि कसं हील करायचं, डायकोमाई सिम्बलने कसं हील केलं पाहिजे, म्हणजे कमी वेळेमध्ये कसं आपल्याला हे केलं पाहिजे. आणि सरांनी ते चोकुरे सिम्बॉलचं पण सांगितलं होतं. मी जॉबला जायचे, मी हॉस्पिटलमध्ये जॉबला जायचे, पण संध्याकाळचा क्लास असायचा, माझी इव्हिनिंग ड्युटी असेल तर बस खूप लेट यायची. तर मी मनातल्या मनात असंच सहज चोकुरे सिम्बॉल टाकायची की ती बस पटकन यायची. आणि मेन म्हणजे माझं कानाचं ऑपरेशन झालं होतं, त्यामुळं मी मनामध्ये असं म्हणायची चोकुरे सिम्बॉल की बाबा बसमध्ये गर्दी नको म्हणून, नाही का. तर ते बसमध्ये म्हणजे गर्दीच नाही, बस रिकामीच यायची, म्हणजे मोजकंच लोकं असायची. मग माझा प्रवास पण म्हणजे तसा रेकी ऊर्जेने म्हणजे मला खूप म्हणजे मी रेकी ऊर्जेला पण धन्यवाद बोलते की त्यांच्यामुळे म्हणजे मी क्लास जॉईन करण्यासाठी लवकर घरी पोहोचू शकत होते. आणि त्याच्यानंतरनं आणि रेकी क्लास करताना तसंच मी पुढे पुढे कुंडलिनी पण क्लास केला. आणि कुंडलिनी क्लासमुळे मला खूप म्हणजे सकाळी लवकर उठण्याची सवय लागली. आणि आधी मला टायमर लावावा लागायचा घड्याळाला, तर आता त्याच्यानंतरनं मग आता टायमिंग लावायची गरज नाही, आपोआप 3ला आपोआप जाग येते. म्हणजे आता म्हणजे हे कशाचं हेच नाही. आणि रात्री झोपताना पण म्हणजे आपण मी सिम्बॉल हे करते चोकुरे, की चोकुरे चोकुरे मला सकाळी लवकर उठायला हेल्प कर म्हणून, तर मग मला बरोबर जाग येते. आणि कुंडलिनीमुळे एवढं मला पॉझिटिव्हिटी आली ना की म्हणजे चांगली लोकं आपल्याकडे आपोआप वळू लागतात. आणि म्हणजे आपली बोलण्यामधनं पण व्हायब्रेशन असतात की ती लोकं आपल्याकडं आपोआप कनेक्ट होत राहतात. आणि त्याच्यामुळे मी आता म्हणजे विचार करते तर तो पॉझिटिव्हच करते. आणि आता 100% माझ्या विचारांना मी कंट्रोल करू शकते. आणि या वर्षामध्ये प्लस आपले ड्रीम्स, डिझायर्स पूर्ण करण्यासाठी जी पावर आपल्यामध्येच कुठेतरी आहे ती वर्षापुढे बाहेर येत आहे. आणि विजय सर, तुम्ही हा जो कोर्स तयार केलेला आहे तो अतिशय अभ्यासपूर्ण असा तयार केलेला आहे व खूप वेगवेगळ्या टेक्निक्स विजय सरांनी आपल्याला शिकवले आहेत. आणि म्हणून विजय सरांबद्दल सांगायचं झालं तर मी ते खूप एक छान टीचर आहेत. आणि सर असे शिकवतात की असं कुठंच आपल्याला वाटत नाही की आपल्याला बाहेरचं माणूस आपल्याला कोणीतरी सांगतंय, पण सर घरातील एक व्यक्ती म्हणून असं सांगतात आणि एक फॅमिली मेंबर म्हणूनच असं वाटतं. आणि सरांनी कधी क्लास जरी नाही घेतला तरी पण असं चुकल्यासारखं वाटतं, नाही का. म्हणजे असं सवय झाली होती सरांची खूप. आणि असं वाटतं की म्हणजे क्लास नसला ना तर असं काहीतरी म्हणजे दिवस पूर्ण असं बोरिंग वाटायचा. पण सरांनी क्लास घेतला की त्या दिवशी हे, आणि नेहमी अशी आतुरता वाटायची की कधी मॅसेज पडतोय सरांचा, कधी मॅसेज येतोय, कधी क्लास जॉईन आहे, असं म्हणजे खूप आतुरता राहायची. आणि सर कधी कधी ओरडायचे, पण ते चांगल्यासाठी ओरडायचे. आणि सरांनी जर आज ओरडलं नसतं तर आज आम्ही इथपर्यंत पोचलो नसतो. आणि रेकी ही अशी आहे की म्हणजे त्याचा प्रसार झालाच पाहिजे. आणि रेकी ही विजय पवार सरांकडनं नक्की शिकलं पाहिजे. आणि मी प्रत्येक क्लायंटला सांगू शकते की बाबा तुम्हाला जर कोर्स करायचा असेल तर नक्की तुम्ही विजय सरांकडेच करा. ते खूप चांगल्या पद्धतीने शिकवतात आणि कमी फीमध्ये शिकवतात.
आणि मेन म्हणजे की सर असं म्हणजे एक असं शिक्षक म्हणून किंवा असं हे नाही, एक आपलेपणाने शिकवतात. आणि सरांचे पण मी खूप आभार मानते की त्यांची पण काहीतरी एक हे असेल की देवानी माझ्याशी कनेक्ट करून दिलं सरांना. आणि मी आज जे काय आहे ते सरांमुळं आहे आणि सरांमुळंच मी आज या पदावरती आहे. आणि सरांचे मी खूप खूप धन्यवाद बोलते. Thank you, thank you so much. Thank you. Shriram, Hariom. Ambadne.